फक्त हे 5 व्यायाम दररोज करून संपूर्ण शरीरावरील चरबी कमी करणार आहोत. आपली side belly fat, thighs fat, belly fat, अगदी लोअर बेली फॅट जी आपली डिलिव्हरी नंतर, प्रेग्नन्सी नंतर वाढलेली असते ती देखील कमी होईल. फक्त हे 5 व्यायाम दररोज 100 वेळा करायचे. पहिला व्यायाम, दुसरा, अशाच पद्धतीने हात ठेवणार आहोत. तिसरा व्यायाम, चौथा व्यायाम, यानंतर पाचवा आणि शेवटचा व्यायाम. हे पाचही व्यायाम अगदी 100% फरक देणारे आहेत, इफेक्टिव्ह आहेत. दररोज 100-100 वेळा करायचे आहेत आणि रिझल्ट 7 दिवसामध्ये तुम्ही स्वतःच बघणार आहात. आपली अगदी लोअर बेली फॅट जी डिलिव्हरी नंतर वाढली ती देखील कमी होणार आहे. दररोज फॉलो करून बघा आणि रिझल्ट कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.